नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी पुन्हा एकदा कमेंटनुसारच व्हिडिओ बनवते. तर 36 छातीचा हा कटोरी ब्लाऊज आहे. तर मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवते. तुम्ही जेवढं कमेंट करता त्यानुसार मी तुम्हाला हर एक व्हिडिओ दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर मी आता ही फक्त पेपर कटिंग दाखवते. तर ओपन बाजू माझ्याकडून आहे आणि बंद बाजू समोरून आहे. आता जेवढी आपल्याला उंची लागते त्यानुसार आपल्याला उंची घ्यायची. तर शिवून 13.5ची उंची लागते आणि आपल्याला मग त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं. तर मग मी 14.5वर एक मार्क करून घेतले. 14.5वर एक लाईन आखून घ्यायची. लाईन आखल्याच्या नंतर आपल्याला शोल्डर घ्यायचे 5.5 इंच घ्यायचे. 38 36 छातीला, 36 छातीचा मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज दाखवते. 5.5 घ्यायचे. पुन्हा एकदा मी थोडंसं खाली 5.5 घेऊन आपल्याला मुंड्यासाठी 5.75वर एक मार्क करायचे. 5.75च घ्या, 6 जास्त लूज होऊन जाईल, किंवा 5.5 घेतलं तरी पण काही अडचण नाही. आणि एक आपल्याला लाईन आखून घ्यायची. आता काय करायचं आपल्याला, 36 छातीचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 18 दुसरा भाग येतो आणि 9 हा चौथा भाग येतो. तर 9वर आपल्याला एक पॉईंट द्यायचा बरोबर, आणि 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची. तुम्ही 1.5 इंच ठेवली, 2 इंच ठेवली तरी पण चालते. आता हे माप किती बसते, 11 माप बसते, तर खाली 10.5 घेतलं तरी पण चालते. अर्धा इंच आपल्याला लूज ठेवायचे, सॉरी अर्धा इंच आपल्याला कमी ठेवायचे. एक आपण लाईन आखून घेऊ. किंवा कोणाकोणाचं कमरेला कमी माप बसतं तर आपल्याला कमरेचा चौथा भाग अधिक 2.5 इंच घ्यायचे, तरी पण आपलं माप परफेक्ट हे येऊन जातं. तर आता मुंड्यासाठी पाठीमागच्या भागामध्ये 1.5 इंच घ्यायचे आणि समोरच्या भागाला आपल्याला 1 इंच घ्यायचे. हे झाले आपले 2 पॉईंट काढून. आता आपल्याला गळा घ्यायचा आहे 2.25 इंच, 2.5 इंच पण हा परफेक्ट बसतो आणि 2.25 इंच पण हा परफेक्ट येऊन जातो. तर समोरचा गळा घेतला आहे मी 6.5 इंच, वरती मी 2.25 घेतले तर खाली मी 3 इंच घेते. थोडंसं ब्रॉड ठेवते म्हणजे आपला कटोरीचा गळा हा व्यवस्थित गोल हा येऊन जातो. गोल येण्यासाठी आपण थोडंसं रुंदावून घेतलं तरी पण चालते. आता आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आहे गोल व्यवस्थित, आणि मुंड्यासाठी पण आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. काय होतं, ज्यावेळेस कात्रीची सवय असते तर प्रॉब्लेम पेनाने होऊन जातो, पण आकार हा व्यवस्थित द्या आणि पाठीमागच्या बाजूने पण अशा पद्धतीने आकार देऊन घ्या. आपण कटिंग करताना व्यवस्थित कटिंग करू. आता आपल्याला जी ओपन बाजू आहे किंवा जे आपल्या बटनाकडून बाजू असते ती आपल्याला 2.75वर एक क्रॉस पट्टी टाकायची आणि कमरेच्या बाजूनी 2.5 इंच घ्यायचं आहे, बरोबर. आता हे दोन्ही बाजू अडीच अडीचचं घेतलं माप तरी पण चालते, कारण आपण आकार नंतर देणार आहोत.
म्हणजे हा आकार. आता लाईट गेल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला, तर आपण पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करू. तर 5.5 आपल्याला कटोरीसाठी माप घ्यायचं आहे. तुम्ही 5.25 घेतलं तरी चालते. छातीचा अंदाज घेऊन आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. ती लाईन आपल्याला सरळ वरती घ्यायची. वरती घेतल्याच्या नंतर आपल्याला गळ्याजवळ आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे. 1 इंच आपल्याला हा आकार देण्यासाठी आणि अशा पद्धतीने आपल्याला कटोरी ही कट करून घ्यायची. आता बघा कटोरीला आपण आकार दिलाय, तर खूप व्यवस्थित असा आकार आलाय. आता आपण कटिंग करताना काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला याच्यामध्ये क्रॉस पट्टीमध्ये थोडंसं आपल्याला वरती अर्धा ते पाऊण इंच आपल्याला वरती क्रॉस घ्यायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण क्रॉस घेतो तर खूप सुंदर अशी फिटिंग पुढची येऊन जाते. तर आपण अगोदर हे कट करून टाकू. आता आपल्याला 1.5 इंचाचा जो मोंढा आहे तो अगोदर कट करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला फ्रंट बाजू. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, पाठीचा भाग आपल्याला 2.25चा गळा घ्यायचा आहे आणि जेवढं तुमचा गळा असेल पाठीमागचा त्यानुसार तुम्ही गळा काढू शकतात, बाकी बदल काहीच करायचा नाही. आता आपला राहिलं मेन समोरची बाजू, तर अगोदर आपण क्रॉस पट्टी कट करून टाकू आणि कटोरी ही काढून घेऊ. खूप सुंदर असा गोल आकार कटोरीला येण्यासाठी असंच करायचं, कारण आपण खालच्या बाजूने 2.75 इंच घेतलेला, कारण वरती आपण 2.25 तर खाली आपण ब्रॉड द्यायचं, म्हणजे कटोरी ही व्यवस्थित निघते. आता आपण काढणार आहोत समोरचा भाग कट करणार आहोत, जो मोंढ्यासाठी आपण 1 इंचावर घेतलेला, बरोबर. आता आपल्याला पेपरामध्ये काय करायचं आहे, जसा पेपर आहे तसंच ठेवायचं आहे आणि आपल्याला पिसावर 1 इंच आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये वाढवून घ्यायचे आणि आपल्याला कटोरी ही कशी वाढवायची तर मी तुम्हाला ते दाखवते. तर कटोरी पूर्ण आहे तशीच ठेवली, कुठेही कमी जास्त काहीच केलं नाही. कटोरी पूर्ण आहे तशीच आपल्याला आखून घ्यायची. आता याचं सेंटर काढायचं आहे आपल्याला, मुडपून काढला तरी चालते आणि टेपला धरून काढला तरी पण चालते. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्या बाजूने आपल्याला 1.25 इंच घेतलं तरी पण चालते किंवा 1.5 इंच घ्या तरी चालते. मी 1.25 इंच घेते आणि ही बाजू आपल्याला 4.5वर पॉईंट द्यायचा, बरोबर 4.5वर आले म्हणजे हुकलूक पट्टी जास्त मोठी पण होत नाही आणि जास्त कमी पण पडत नाही. तर हे पॉईंट आपल्याला याला जोडून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, हा आकार आपल्याला थोडासा गोल घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेस एकदम व्यवस्थित येऊन जातो. अगदी 0.75 इंच आपण वाढवलं आहे. आकार हा व्यवस्थित द्या कटोरीला.
आणि खालच्या बाजूने ह्या बाजूने आपल्याला 0.75 इंचावर एक पॉईंट द्यायचा. आणि बघा अशा बाजूने आकार एकदम व्यवस्थित खूप सुंदर अशी कटोरी आली. आता आपल्याला टक्स कसा द्यायचा आहे, 2.5 इंच आपल्याला ह्या खालच्या लाईनपासून वरती 2.5 घ्यायचं आहे आणि 1.5-1.5 इंच आपल्याला मार्क करायचं आहे, ह्या बाजूने 1.5 आणि ह्या बाजूने 1.5 आणि हे पॉईंट आपल्याला एकत्र आखून घ्यायचे. अशा पद्धतीने हे कटोरी कटिंग 36 चेस्टचे झालेले आहे. तर व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, जसं तुम्ही कमेंट करता त्यानुसार हर एक व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. फक्त तुम्ही कमेंट करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला हर एक नोटिफिकेशन अगोदर येईल आणि तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ नक्कीच पाहायला भेटेल. माझा व्हिडिओ बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. पुन्हा एकदा सांगते, आपल्याला ज्यावेळेस आपण पिसावर कटिंग करतो तर आपल्याला फक्त क्रॉस पट्टीमध्ये 0.75 इंच किंवा 1 इंच खालच्या बाजूने वाढवून घ्यायचं आहे, तर आपली फिटिंग ही व्यवस्थित येईल. पुन्हा भेटू आपण नवीन आणि अजून चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.